మ్చామ్ పిపిపటేటుయు सगळ्याच कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाचा दिवस होता उत्साह आणि जल्लोषाचा दिवस होता कारण खरं तर राजकारणात समाजकारणात काम करताना कोणाला तरी रोल मॉडेल मानून काम केलं पाहिजे कुणाचा तरी आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे असं आम्ही मानतो आणि मग अशा वेळेला जेव्हा महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणामध्ये माझा परिवार माझं कुटुंब माझं काय याची चिंता अनेक राजकारण्यांना लागलेली मी बघतो आणि अशा वेळेला एका बाजूला चाळीस चाळीस वर्षाचा संघर्ष सत्ता येवो जाओ त्याची चिंता न करता मी समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि मला माझ्या पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत घेऊन गेलं पाहिजे कारण ती विचारधारा देशाच्या कल्याणाची आहे या भारतमातेला परम वैभवावरती घेऊन जायची ती विचारधारा आहे आणि मी त्याच्याशी कटिबद्ध असलं पाहिजे ही भूमिका घेऊन जे नेतृत्व रायगडच्या राजकारणात गेले चाळीस वर्ष काम करत राहिलं ते नाव म्हणजे सन्माननीय बाळासाहेब पाटील आहे आणि त्यामुळे त्यांचा वाढदिवस हा आमच्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाचा दिवस आहेच पण रायगड जिल्ह्यातल्या पनवेल विभागातल्या अशा असंख्य नागरिकांसाठी सुद्धा आकर्षणाचा विषय आहे कारण एक तिसरी व्यक्ती म्हणून या राजकारणाकडे बघताना एकीकडे गलिच्छ होत चाललेलं राजकारण आणि दुसरीकडे पक्षनिष्ठा प्रामाणिकपणा संघर्ष कर्तृत्व नेतृत्व याचा ठसा कायम ठेवून राजकारणात पुढे येणारं नेतृत्व असं नेतृत्व म्हणजे बाळासाहेब पाटील आहेत आणि त्यामुळे असे जे नागरिक आहेत जे राजकारणाकडे अशा दृष्टीने बघतात तिसरी व्यक्ती म्हणून बघत असतात त्या प्रत्येकालाच या व्यक्तिमत्वाचं आकर्षण राहिलेलं आहे आणि त्यामुळे आजच्या दिवशी आम्ही त्याचा अनुभव घेतला प्रचिती आम्हाला आली सकाळी आठ साडेआठ पासून सुरू झालेली ही कार्यक्रमाची मालिका अजूनपर्यंत कार्यक्रम पण सुरू आहेत आणि नागरिकांचे हितचिंतकांचे हितचिंतकांचे भेटीसाठी ओघ सुरू आहेत त्या ठिकाणी अनेक हितचिंतक त्या ठिकाणी आले म्हणजे स्पेसिफिक सांगायचं झालं तर हजारोंमध्ये हा आकडा आज गेला आणि त्या ठिकाणी अनेक नागरिक आले त्यांनी हितचिंतकांनी येऊन शुभेच्छा दिल्या भेटले त्या ठिकाणी काहींनी पुष्पगुच्छ दिले काहींनी येऊन सदिच्छा दिल्या अनेक जणांनी फोनवरनं शुभेच्छा दिल्या कारण ते येऊन भेटू शकले नाही एवढ्या गर्दीमध्ये असे अनेक विषय या ठिकाणी झाले आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही सगळेच जण या प्रेमाने भारावून गेलेलो आहे सकाळपासून क्रीडाप्रेमींसाठी बास्केटबॉल टुर्नामेंट्स मोठ्या प्रमाणावर झाल्या त्याचं मोठं आयोजन होतं तळोजासारख्या ठिकाणी तिथल्या रहिवाशांसाठी बसचा एक प्रश्न प्रवासासाठी प्रलंबित होता आम्ही त्याच्यावर सातत्याने पाठपुरावा घेत होतो त्याचा शुभारंभसुद्धा लोकार्पण आज करण्याचा कार्यक्रम झाला कळंबोलीमध्ये आज खूप सारे कार्यक्रम झाले रक्तदान शिबिराचं मोठं आयोजन झालं त्या ठिकाणी दहावी बारावीचे आमचे सगळे युवा शक्ती त्यांना ताकद देण्यासाठी त्यांना त्यांचा गुणगौरव करण्यात आला कामोठ्यामध्ये त्या ठिकाणी उद्योजकांचा संवाद कार्यक्रम संवाद मेळावा साकारला गेला त्या ठिकाणी पनवेलमध्ये आज अनेक गोरगरीब गरजूंना मोफत धान्य कीट असेल रिक्षाचालकांना सी एन जी कुपनचं वाटप असेल किंवा आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप असेल किंवा त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंचं वाटप असेल कार्यक्रमांची मालिका संपणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम केले झाले गोमातेचं पूजन करत आम्ही गोशाळेत जाऊन त्या ठिकाणी गोमातेला चारा देण्याचं चा काम केलं त्यांना नमन करण्याचं नतमस्तक होण्याचं गोमाते समोर काम केलं त्यामुळे खूप चांगला दिवस आजचा सगळ्यांसाठी होता आणि अनेकांनी येऊन शुभेच्छा दिल्या मला वाटतं की हा कार्यक्रम हे एक निमित्त असतं शेवटी वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी जगणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत आणि खास करून जो आमचा परिवार राहिला तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेव्हन आम्ही या समाजासाठी या देशासाठी आमच्या विभागासाठी काही करू शकतो का हा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आलेलो आहे हा आदर्श कायमच आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडून घेतलेला आहे आणि त्यामुळे आम्ही सातत्याने या विषयात कार्यरत राहतो आणि त्यामुळे आजच्या या कार्यक्रमात आपण बघितलं अनेक पक्षांचे राजकीय नेते आले राजकारणा पलीकडचं नातं जपण्याचं काम सन्माननीय बाळासाहेब पाटलांनी केलं आणि त्यामुळे आझाद शत्रू व्यक्तिमत्व राजकारणात कसं असू शकतं याचं एक मॉडेल म्हणजे बाळासाहेब पाटील आहेत आणि त्यामुळे आज सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आले त्यांच्या हस्ते आम्ही अनेक गोष्टींचं वाटप या ठिकाणी केलं ते बराच वेळ थांबवून त्यांनी सदिच्छा व्यक्त केल्या त्याचबरोबरीनं आमचे शाम, शिवसेनेचे पदाधिकारी असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असतील सगळेच राजकीय पक्ष पक्षांची नावं घ्यावी लागतील हे सगळी मंडळी आली अनेक नगरसेवक आले अनेक झेडपी सदस्य आले या सगळ्यांनीच या ठिकाणी शुभकामना दिलेल्या आहेत मी बाळासाहेब पाटील यांच्या वतीनं सगळ्याच हितचंतकांचे आभार व्यक्त करतो ज्यांनी ज्यांनी सकाळपासून शुभेच्छा दिल्या काही कारणाने काही लोक देऊ शकले नसतील आठवडाभर ते देत असतात प्रत्येक वर्षीचा आमचा अनुभव आहे त्या सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो आणि जे प्रेम ज्या सदिच्छा जी ताकद आपण कायम आमच्या मागे ठेवलेली आहे तीच सदिच्छा कायम आमच्या मागे राहील या जगदंबे चरणी प्रार्थना करतो आपल्या सगळ्यांच्याच वतीनं सन्माननीय बाळासाहेबजी पाटील यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद सर्वप्रथम माझा जो वाढदिवस साजरा झाला आणि असंख्य चाहत्यांनी लोकांनी अगदी त्याच्यामध्ये वयस्कर होते अगदी छोट्या छोट्या लहान मुलांपासून सगळे आले सदिच्छा भेटी घेतल्या आशीर्वाद दिले तेव्हा मी सगळ्यांचं या माध्यमातून मनापासून आभार मानतो ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या इथे येऊन दिल्या फोनवरती दिल्या अजूनही दोन तीन दिवस मागे देत होते आणि अजून दोन चार दिवस ते देतच राहतील त्याच्यामुळे मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो खऱ्या अर्थानं विक्रांतजींनी एका वाक्यात सांगितलं की अनेक वर्ष आम्ही काय कमवलं असेल तर आपण बघितलं की असलेली हे माणसांची उपस्थिती लोकांची गर्दी हेच आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कमवलं कुठलीही अपेक्षा न करता निस्वार्थपणे निष्ठेने काम गेली चाळीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं या रायगड जिल्ह्यामध्ये तसा रायगड जिल्हा हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून एक खडकळ जे खडकळ असा जिल्हा होता आणि त्याच्यामध्ये कमळ फुलवणं चौऱ्याऐंशी साली फक्त दोन खासदार निवडून येतात आणि तिथे आमच्या विरोधक आम्हाला असं म्हणत होते की आता बाळासाहेब पाटील तुमच्या ह्या पक्षाला टाळा लावा हम दो हमारे दो इतक्या कुचेष्टा आमच्या त्या ठिकाणी केल्या गेल्या आम्हाला अगली बारी अटल बिहारी आम्ही सातत्याने म्हणत होतो पण लोकांनी आम्हाला हसायला लागले आम्हाला कुचेष्टा करताना असं म्हणायचंय अगला पंतप्रधान देगा कोण जिसके शून की आहे दोन इतरांनी एवढी आमची तिथे नाचकी केली कुचेष्टा के केली चेष्टा केली पण मला अभिमान वाटतो मी त्या विचारधारेशी तसा फिक्स राहिलो आणि आज जर चित्र ह्या रायगड जिल्ह्याचं आणि कोकणाचं जर बघितलं तर रायगड जिल्ह्यामध्ये चार चार आमदार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे झाले एक खासदार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झाला आणि महायुतीचा पण खासदार या ठिकाणी इथे झाला आणि कोकणामध्ये आम्ही पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत एकोणचाळीस विधानसभामध्ये छत्तीस विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी निवडून आले हे माझ्या डोळ्यासमोरचा यश मला समाधान वाटलं की मी इतक्या वर्ष ज्या विचारधारेमध्ये काम करतोय ती विचारधारा ही कुठेतरी परम विमालय आमच्या भारत मातेला घेणारीच होती मोदींसारखं नेतृत्व आदरणीय मोदीजी आपल्या सगळ्यांना आहे की देशाची प्रतिमा सगळ्या जगामध्ये किती ताकदीनं उभी केली त्या पद्धतीनं देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्रामध्ये आहेत एक प्रचंड असं आणि आमच्यावरती सुद्धा खूप विश्वास त्या माध्यमातून देवेंद्रजीचा आहे आणि त्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्यानं काम करतोय विक्रांजींनी सांगितलं मगाशी की इथं काम करताना आपल्याला परिस्थिती किती अवघड होती मी सातत्यानं लोकांना सांगत असतो की आपल्याकडे एक रुपये असल्याचं शंभर करा शंभर रुपये करायचं अवघड नसतं पण शून्य रुपये असताना शून्य खिशात असताना एक रुपया करायचं खूप अवघड असत ते करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला आणि हे करत असताना एक आझाद शत्रुत्व मी भाग्यवान आहे की मला कुठल्याही पक्षामध्ये आम्ही इलेक्शन पुरतं त्या दोन महिन्यापुरतं एक महिन्यापुरतं आम्ही लढायला लढत असतो त्या दोन महिने संपले की आम्ही एकमेकांच्या घरामध्ये जेवायला जातो ते एकमेकाला आमंत्रण देतात इतकं प्रेम भरभरून प्रेम सगळ्यांनी या सगळ्या पक्षांनी माझ्यावरती केलं त्यामुळे मी आझाद शत्रू आहे असंच प्रेम ह्या सगळ्या जनतेचं माझ्यावरती राहणार आहे मला खात्री आहे मग अशा आपण प्रश्न विचारलात की रामशेजी ठाकूर साहेब इतकं कामात व्यस्त असताना त्यांच्या गावकीची त्या ठिकाणी बैठक असताना फक्त बाळासाहेब पटलासाठी मला गेलं पाहिजे माझे परम मित्र आहेत आणि मोठेपणा त्यांचा हा आहे की बाळासाहेब पटेल आमच्या ज्येष्ठ आहेत सिनियर आहेत इतक्या मोठेपणानं कौतुक करणारा हा नेता या ठिकाणी माझ्यासाठी आला इथे सगळ्यांसाठी आपण बघितलं तुमचा जो प्रश्न होता की रामशेठ ठाकूरांनी या ठिकाणी काही वाटप या ठिकाणी त्यांच्या हस्ते आम्हाला करावं लागलं आणि मगाशी मी म्हटलं की कुठल्याही मंत्र्याच्या ताकदी एवढाच आम्हाला रामशेठ ठाकूरांचा या ठिकाणी येणं त्यांचं स्वागत आम्ही या ठिकाणी करणं आम्हाला अतिशय आनंदाचं वाटलं आणि म्हणून मग अशी बोललो ते रामशाब ठाकूर या ठिकाणी आले अरादादास बसले इथं गाईड आम्हाला गायडन्स केला आणि चार वाक्य आमच्याबद्दल बोलले त्याचंच आमचं खऱ्या अर्थानं सगळं आम्ही भाग्यवान ठरलो एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि आपण सगळ्यांनी म्हणून असंच या ठिकाणी काम करायचं आहे आणि हळूहळू आता विक्रांतजी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानी तुमच्या सगळ्यांच्या सदेचंनी आमदार झाले आपण आल्या आल्या बघितलं अनेक कार्यक्रमाला आपण हात घातले अनेक प्रचंड विषयी नैनाचे विषय इतक्या वर्षाचे पेंडिंग होते त्याच्यामध्ये हात घालून आपण त्या अंतिम टप्प्यामध्ये त्याला आणलं अनेक रजिस्ट्रेशन अनेक गावांचे अनेक सर्वसामान्य लाखो लोक पैसे भरून सुद्धा अडकलेले होते त्यांनी उद्या त्यातले काही आपले शेतकरी बांधव होते त्यांचे काय तिथे प्रश्न होते आणि त्यांनी बिल्डरशी कुठेतरी जॉईंट व्हेंचर केलं होतं त्यांच्याही रजिस्ट्रेशन थांबलेले होते अनेक लोकांचा जीवन मारण्याचा प्रश्न होता त्याला सुद्धा विक्रांजींनी त्या ठिकाणी हात घातला आणि ते अंतिम टप्प्यातून मी अभिमानानं सांगेन की येत्या दहा पंधरा दिवसामध्ये ते रजिस्ट्रेशन पुन्हा या ठिकाणी चालू होतील त्यामुळे ते सुद्धा सगळे या ठिकाणी आले त्यांनी सुद्धा मला भरभरून आशीर्वाद दिले आत्ता मगाशीत आलेले सगळे खारघरचा दारूबंदीचा विषय ज्वलंत आहे तो सुद्धा विक्रांतीच्या माध्यमातून आपण हाऊस हाऊसमध्ये त्या ठिकाणी नागपूरला उचलला गेला त्यासाठी आपण सातत्यानं धडपडतोय आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे आदरणीय अजितदादांकडे त्यासाठी जी पुढची मिटिंग असेल की खारघर हे लिकरमुक्त झालं पाहिजे एक एज्युकेशनल झोन आहे तो तसा त्याचं पावित्र्य टिकलं पाहिजे तिथली युवा पिढी बिघडली नाही पाहिजे या माध्यमातून तोही आपण तकला विषय उचलला आणि आता लेटेस्ट विचार जो जिव्हाळ्याचा सगळ्यांचा होता पनवेलकरांच्या जिवाळ्याचा विषय पाण्याचा होता विक्रांतजींनी तो विषय त्या ठिकाणी आपले प्रशांत ठाकूर साहेबांनी तो विषय मांडलेलाच होता विक्रांतजीने आता दोन अधिवेशनामध्ये तो विषय मांडला त्या ठिकाणी गिरीशजी महाजन पाण्याचे आमचे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा आश्वासन दिला आणि अडीच तीन महिन्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही त्या पोशेरे धरण ज्या कर्जत आहेत त्या आम्ही पनवेलसाठी घेऊ प्र, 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 प्रचंड तो जाचेल, जाचेल, जासा मोठा प्रश्न होता प्रशांत असेल विक्रांजी असेल ताकदीनं त्याचा पाठपुरावा केला आणि इतकं मोठं संकट पाण्याचं खऱ्या अर्थानं सोडवणारे हे दोन आमदार मला अभिमान वाटतो त्याचा की असे जे आमदार आपले करतो दोन आमदार आपल्या बरोबर आहेत त्यामुळे अनेक प्रश्नांना हात घातलाय अनेक प्रश्न आता काही लोकांनी आम्हाला सांगितले सगळ्या प्रश्नाचा जेवढा सोडवण्याचा आमचा प्रयत्न असेल लॉटरीचे प्रश्न आहेत अनेक त्यातल्या सव्वीस हजार लोकांचे शिडकोच्या लॉटरीचे विषय आहेत त्याच्यामध्ये जर शिडकोच्या घरांच्या लाखापर्यंत असायला पाहिजे अठ्ठेचाळीस लाखापर्यंत त्या गरिबांना ती परवडत नाहीत त्याच्या सुट्टी सुद्धा तीन बैठका आम्ही त्या ठिकाणी युडीच्या मिनिस्टर कडे त्याकडे शिडकोच्या एमडीकडे विक्रांतजींच्या माध्यमातून लावल्या त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी सगळ्यांचे आशीर्वाद घेण्याचे प्रयत्न करतोय आणि आमदारकी आम्हाला जर मिळाले असेल आम्हाला कुठे देवेंद्र साहेबांनी विश्वास ठेवला असेल तर आम्हाला त्याचं कुठेतरी चीज झालं पाहिजे ते वेपन म्हणून आम्हाला सामान्य लोकांच्या फायद्यासाठी वापरायचं चा। आहे एवढं ठिकाणी सांगतो तुमच्या सा सर्वांचे आशीर्वाद असेच राहू द्या आपण चांगलं करतोय वाईट करतोय हा मीडिया ठरवतो तुम्ही हा चौथा स्तंभ आहे खऱ्या अर्थानं तुमचा पावित्र पत्रकार तेथं फार मोठा आहे ते जपण्याचा तुम्ही प्रयत्न कराल एवढी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो आणि आम्हाला जे जे आपण सांगाल ते त्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करू एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि ज्या लोकांनी मला आशीर्वाद आशीर्वादवरून दिले त्या सगळ्यांचा पुन्हा एकदा मी आभार मानतो प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी पाणी साचून करत पावसाळ्यामध्ये आपल्या माध्यमातून हे सोडवण्याचा प्रयत्न प्रकार या ठिकाणी आत्ताचा जो पाऊस पडला आपण सगळ्यांनी चित्र बघितलं त्याच्यासाठी लगेच अनेक भागात खाली कळबोलीमध्ये हा विषय झाला नाही त्या मुंबईपासून ते आपल्या न्यू पणचा सगळा तो विषय झाला त्याच्या बैठकी आपण सगळ्या घेतल्या शिडकोने केलेले ती बांधकामं होती शिडकोने केलेले सगळे विषय होते त्यांच्याशी चर्चा झाली आणि आता ते पाणी साठणार नाही यासाठी कायमस्वरूपी काहीतरी योजना करावी लागेल कारण थोडीशी पातळी आपल्याला सगळ्याला कळबोलीची माहिती आहे किंवा तिथे ड्रेनेजी सिस्टम